नमस्कार, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण तुळ या राशीचे ऑगस्ट 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या जन्मलग्न राशीवरून पाहावे व आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. परंतु हे राशी भविष्य पाहत असताना आपण एक गोष्ट लक्षात घ्यावी की प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये ग्रहयोग वेगवेगळे असल्याने, अर्थात प्रत्येकाच्या कुंडलीतील मूळ प्रारब्ध वेगवेगळे असल्यामुळे जरी राशी एकसारखी असली तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीचे भविष्य अथवा नशीब हे त्याच्या जन्मलग्न कुंडलीतील सर्व ग्रहावर, त्याच्या ग्रहयोगावर, त्याच्या दशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर त्याचे भविष्य अवलंबून असते. परंतु आपण जे राशी भविष्य पाहत असतो त्यावेळेस हे गोचर ग्रहाचे भ्रमण, अर्थात सध्या चालू असलेल्या ग्रहाचे भ्रमण थोड्या प्रमाणात सारखी फळे एकसारख्या राशीच्या व्यक्तींना देत असतात. अशा प्रकारे हे राशी भविष्य लागू होत असते प्रत्येक राशीच्या व्यक्तीला, परंतु प्रत्येकाचे इतर ग्रहयोगावर त्याची फळे कितपत मिळतील, कशा प्रकारे मिळतील हे अवलंबून असते. अर्थात आपल्या जन्मलग्न कुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असेल तर आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया तुळ या राशीला ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. तुळ राशीच्या व्यक्तींचा राशीस्वामी शुक्रग्रह दिनांक 20 ऑगस्ट 2025 पर्यंत तुळ राशीच्या व्यक्तींच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे भाग्यस्थानातील शुक्राचे भ्रमण तुळ राशीच्या व्यक्तींना पराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारे राहणार आहे. अर्थात तुळ राशी व्यक्ती या दरम्यान आपल्या स्वपराक्रमाने भाग्योदय घडवून आणतील. अर्थात हे भाग्यस्थानातील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींचे आरोग्य चांगले ठेवेल. तसेच हे भाग्यस्थानातील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींचा आरोग्याबाबत शुभ परिणाम देणारे राहणार आहे. या दरम्यान तुळ राशी व्यक्तींचा आत्मविश्वास चांगला राहील. दिनांक 20 ऑगस्ट 2025 पर्यंत हे भाग्यस्थानातील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना सौख्याच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारे राहणार आहे. या दरम्यान तुळ राशी व्यक्तींना आपल्या सौख्यामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. अर्थात तुळ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे हे भाग्यातील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. व दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर हा शुक्रग्रह तुळ राशी व्यक्तींच्या दशम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हे लग्नेश शुक्राचे दशम स्थानातील भ्रमण तुळ राशी व्यक्तींना व्यवसायिक, नोकरी इत्यादीबाबत शुभ परिणाम देणारे राहणार आहे. नवीन व्यवसायाची, नवीन नोकरीची संधी निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर राहणार आहे. हे शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहणार आहे. ज्या ज्या व्यक्ती तुळ राशीच्या कलाक्षेत्रामध्ये आहेत, अर्थात तुळ राशीच्या कलाकार व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारे हे दशम स्थानातील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारे हे शुक्राचे भ्रमण दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे दशम स्थानातील शुक्राचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्यग्रह तुळ राशी व्यक्तींच्या दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत दशम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा कर्मस्थानातील दशम स्थानातील सूर्यग्रह तुळ राशी व्यक्तींचा स्वपराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारा राहणार आहे. या दरम्यान तुळ राशी व्यक्तींची कार्यशक्ती वाढेल. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा सूर्यग्रह दशम स्थानातील दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा सूर्यग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तुळ राशी व्यक्तींना या दरम्यान नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांचे सहकार्य राहील. वरिष्ठांची मर्जी या दरम्यान तुळ राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे या दरम्यान तुळ राशी व्यक्तींच्या मान सन्मानामध्ये वाढ होईल. तसेच दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर हा सूर्यग्रह तुळ राशी व्यक्तींच्या लाभस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात हा लाभस्थानातील सूर्यग्रह सुद्धा तुळ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा हा लाभस्थानातील सूर्यग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तुळ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग निर्माण करणारा हा लाभस्थानातील सूर्यग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्यामध्ये सूर्यग्रहाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. तुळ राशी व्यक्तींना आपल्या मान सन्मानामध्ये वाढ करणारे हे सूर्याचे भ्रमण ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये राहणार आहे. ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये सूर्याचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी करून नोकरी व्यवसायामध्ये लाभ घडवून आणणारे हे सूर्याचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. हे सूर्याचे भ्रमण ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमाने शत्रूवर विजय मिळवून देणारे राहणार आहे. तसेच हे सूर्याचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. अर्थात कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये विजय निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींच्या मंगळ ग्रह 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा 12व्या स्थानातील मंगळ ग्रह तुळ राशी व्यक्तींना वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणार राहणार आहे. तसेच हा ऑगस्ट 2025 मध्ये हा मंगळ ग्रह तुळ राशी व्यक्तींना त्या वैवाहिक समस्या निर्माण करणार राहणार आहे. तुळ राशी व्यक्तींनी या दरम्यान आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. अर्थात हा 12व्या स्थानातील मंगळ ग्रह तुळ राशी व्यक्तींना वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणार राहणार आहे. परंतु हा मंगळ ग्रह तुळ राशी व्यक्तींना विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात या महिन्यामध्ये विवाहाचे मुहूर्त नसले तरी सुद्धा हा महिना तुळ राशी व्यक्तींना विवाहाची बोलणी करण्यासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात गुरुग्रहाची दृष्टी विवाहस्थानावर असल्यामुळे व शुक्रग्रहाचे भ्रमण सुद्धा अनुकूल परिणाम देणारे असल्यामुळे या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींना विवाहाची बोलणी करण्यासाठी हा महिना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. परंतु या महिन्यामध्ये मंगळ ग्रहाचे भ्रमण 12 स्थानातून असल्यामुळे वैवाहिक समस्या थोड्याफार प्रमाणात देणारे हे मंगळाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे 12 स्थानातील मंगळाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना आपल्या व्यवसायातील भागीदाराशी मतभेद निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु तुळ राशी व्यक्तींना या दरम्यान व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण होण्याचे योग आहेत.
तसेच ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींचा भाग्येश बुधग्रह तुळ राशी व्यक्तींच्या या संपूर्ण महिन्यामध्ये दशम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. हे भाग्येश बुधाचे दशम स्थानातील भ्रमण तुळ राशी व्यक्तींना वडीलधाऱ्यांचे सहकार्य निर्माण करणारे राहणार आहे. तसेच हे भाग्येश बुधाचे दशम स्थानातील भ्रमण तुळ राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये भाग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. हे दशम स्थानातील बुधाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हे बुधाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना ग्रह सौख्यासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे राहणार आहे. तसेच हे दशम स्थानातील बुधाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींना घर, प्रॉपर्टी, जमिनीच्या खरेदी विक्रीतून आर्थिक लाभ निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाल परिणाम करणारा शनिग्रह या महिन्यामध्ये सुद्धा तुळ राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशम स्थानातील शनिग्रह तुळ राशी व्यक्तींना पराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारा राहणार आहे. आपल्या स्वपराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारा राहणार आहे. तुळ राशी व्यक्तींना या दरम्यान व्यवसायामध्ये आपल्या कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी प्राप्त करून देणारा हा शनिग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. व्यवसायामधून मोठी आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा हा शनिग्रह तुळ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये सुद्धा राहणार आहे. तसेच अगोदरपासूनच राहुग्रह तुळ राशी व्यक्तींच्या पंचम स्थानामधून भ्रमण करत आहे. अर्थात हा पंचम स्थानातील राहुग्रह तुळ राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात शैक्षणिक बाबतीत अडथळे निर्माण करत आहे. परंतु गुरुग्रहाची दृष्टी या पंचम स्थानावर असल्यामुळे तुळ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रात चांगले यश निर्माण होण्याचे योग येणार आहेत. अर्थात तुळ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये शिक्षण क्षेत्रात चांगले यश मिळेल. तसेच या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींना संतती योगासाठी सुद्धा हा महिना तुळ राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. हा महिना तुळ राशी व्यक्तींना आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. संतती सौख्यासाठी शुभ परिणाम देणारा हा महिना तुळ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तुळ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले यश निर्माण होण्याचे योग येणार आहेत. अर्थात हा संपूर्ण महिना तुळ राशी व्यक्तींसाठी अत्यधिक शुभ फले देणारा राहणार आहे. या ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींनी दिनांक 8/9, दिनांक 16/17 व दिनांक 25-26 ऑगस्ट 2025 या दिवशी तुळ राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी तुळ राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. या दिवशी तुळ राशी व्यक्तींची मानसिकता चांगली राहणार नाही. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये तुळ राशी व्यक्तींना अत्यधिक शुभफले देणारे राहणार आहेत.
अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या जन्मकुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.